पुन्हा एकदा आणि अशा वेळेस सुपर रेड केली जाते. तीन गुण आपण नांदवड संघ आणि दुसऱ्या दुसऱ्या बाजूला तो वाडा विसराट. एका बाजूला राकेश वैनाथ आणि दुसऱ्या बाजूला सौरभ सोलकर. बघूया आता कोण यशस्वी होणार आहे, कारण दुसऱ्या फेरीतील हा सामना आहे. या सामन्यात जो संघ विजेता होणार आहे तो संघ पुढील सामन्यात प्रवेश करता होणार आहे. त्यामुळे आताचा सामना अत्यंत महत्वाचा असणार आहे. दरम्यान निदान रेषा पार करतो आणि आपल्या प्रांगणात करतो. आक्रमणासाठी सज्ज होतो राकेश वैनाथ, ज्यानं कित्येक मैदानं गाजवले. मागच्या दोन सामन्यात राकेशचा आपण खेळ निश्चितपणे पाहिलेला, आपण त्याचे प्रत्यक्ष साक्षीदार आहोत. असा राकेश चढाईसाठी सज्ज होतो. पुन्हा एकदा भव्य कबड्डी स्पर्धेचं या एका ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपल्या स्वामी समर्थ नवतरुण मित्रमंडळ लोवलेच्या वतीनं रविवार दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता आयोजित करण्यात आले आहे. तर इच्छुक संघाने आपली नाव नोंदणी नऊ तारखेपर्यंत करावी. या ठिकाणी दोन हजार सहा नंतरचे या ठिकाणी खेळाडू खेळणार आहेत. धन्यवाद. जाऊया सामन्याकडे पुन्हा एकदा. राकेश वैनाथ चढाईसाठी सज्ज होतो. एक भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपटू, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत. अशा मात्र राकेशला अटॅक केला जातोय. जबरदस्त अटॅक, एक छान अटॅक केला जातोय, छान डिफेन्स केला जातोय आणि राकेश एक सौरभनं जबरदस्त ट्रॅकल केली जाते. डोर डायरेक्ट थर्ड रेड आहे, स्कॉर्पिओ किक मारली जाते. एक जबरदस्त सामना बघायला मिळणार आहे. एका बाजूला सुकाई नांदवड संघ आहे आणि दुसऱ्या बाजूला तो अर्थातच जय हनुमान वाडा विसराट. जय हनुमान वाडा विसराट संघ सुद्धा अंतिम विजयापर्यंत मजल मारणार असा संघ. पुन्हा एकदा रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न. एक डिफेंडर थोडासा गाफील होता, पुढे आला होता आणि त्याला अचूक लक्ष केंद्रित केलं जातं. रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. पुन्हा एकदा सौरभ, सौरभची जबाबदारी वाढणार, कारण एक महत्वाचा आधारस्तंभ आणि स्वतः कर्णधार आहे याचा, त्यामुळे कर्णधाराला साजेसा खेळ करून दाखवणं गरजेचं आहे. ते सौरभ याला. सौरभ पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होते. आप्पा आपली आवश्यकता इकडे या, आप्पा खुर्ची रिकामी आहे, इथं यायचं आणि बसायचं. आप्पा पुन्हा एकदा या ठिकाणी दोन दोन एक दोनचा गुलाम संघ असताना, एक दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना टायमर सामन्याला सुरुवात होते. या सामन्यात पंच म्हणून कामगिरी करतात अतिशय नावाजलेले असे पंच आहेत ज्यांचं नावलौकिक आहे आणि आपण पंचांची ओळख मगाशी सांगितलेले आहे, जसे पंच आहेत तसे खेळाडू सुद्धा आहेत. पुन्हा एकदा रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. मग सतीश पवार, अजित मोहिते, उमेश बाईक आणि उदय पुरवणे अशी पंचमंडळ या आत्ताच्या सामन्यात पंच म्हणून कामगिरी करतात. पुन्हा एकदा सौरभ एक नावाजलेला असा खेळाडू आहे. एक सडपातळ बांधाचा जरी असला तरी अतिशय वेगवान अशी चढाई करण्याचा ज्याचा मानस असतो. आता मात्र रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न केला जातो आणि सुरुवातीला या ठिकाणी थोडासा बॅकफुटवर.
तर अर्थातच सुकाई नांदवळ संघ. पुन्हा एकदा राकेश रैना, ज्यानं कित्येक मैदानं गाजवलेली आहेत असा राकेश चार नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू ट्रिपल टूचं क्षेत्ररक्षण असताना मैदानाचा परिपूर्ण ताबा घेतोय. उंच उडी मारली जाते. आता मात्र बघूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा गुण असणार आहेत मला वाटतं. बघूया, तीन गुण. मला वाटतं सतीशला या ठिकाणी तीन गुण सतीश देतो. सुपर रेड केली जाते आणि संघाचं चित्र नक्कीच पलटणार आहे. एक महत्वाची चढाई आपल्याला बघायला मिळाली की राकेश याच्याकडून. मी निश्चितपणे सुरुवातीला सांगितलं, एका बाजूला राकेश आहे आणि जबरदस्त ट्रॅकर, एका बाजूला राकेश आहे आणि दुसऱ्या बाजूला सौरभ आहे. हे दोन खेळाडूंचा काही भरोसा नाहीये, कुठल्याही क्षणी तो खेळाडू चित्रपलटी करणार आहे. दरम्यान पुन्हा एकदा राकेश, राकेशला जाणीव असणारा आपण सुद्धा महत्वाचा आधारस्तंभ आहोत. एक एक क्षेत्ररक्षण असताना खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. आता मात्र इथं थांबणं गरजेचं होता. पुन्हा एकदा बघूया, एक गुण या ठिकाणी बहाल केला जातोय. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज. आज शेवटचा चढाईपट्टू असणार आहे, तो या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. ज्यानं सहा नंबरची जर्सी परिधान केली असा खडा खेळाडू दोन दोन एक दोनचा फुलांसंघ असताना रनिंग अँड टच करण्याचा प्रयत्न आहे. जबाबदारी वाढणार आहे या चढाईपट्टूची, कारण शेवटचा चढाईपट्टू या ठिकाणी हजर होतोय. पुन्हा एकदा one plus two is equal to three point पूर्ण हजर होतो तो अर्थातच वाडा वसराट संघ. पुन्हा एकदा राकेश रैना चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतं. राकेशला जाणीव असणार आहे की पूर्वार्धाच्या काळात आपण एक मजबूत स्थितीत आहोत, एक आघाडीवर आहोत, त्यामुळे या आघाडीत बिघाडी होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं आहे. राकेश याला राकेश स्वतःच्या डाव्या कॉर्नरमधून चढाईसाठी सज्ज होतोय. अतिशय वेगवान अशी चढाई करण्याचा त्याचा मानस आहे, ज्याने मागच्या चढाईत तीन गुण प्राप्त केले होते, सुपर रेड केली होती. यानंतर होणारा सामना आहे तो बसले होते शांत बसा, बाकीच्या चौघांना तिथं त्रास देऊ नका. जाऊया पुन्हा एकदा सामन्याकडे. सौरभ चढाईसाठी सज्ज होतोय. आनंद वर लक्ष ठेवा, वरती पण माणसं बसलेली आहेत, नाही तर गळ्यात येऊन बसायचा एखादा कोणतरी. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतो. ट्रिपल टू सिंगल वनचं क्षेत्ररक्षण असताना सौरभ रनिंग किक मारण्याचा प्रयत्न आहे. आता मात्र सौरभनं जोरकस खेळ करून दाखवणं गरजेचं आहे. त्याचा साथीदार राजनं अधूनमधून चढाई करणं गरजेचं आहे. पुन्हा थोडासा बॅकफुटवर सुरुवातीलाच पूर्वार्धाच्या काळात संघ आलेला आहे तो अर्थातच वाडा विसराट संघ. मात्र अजूनही वेळ गेलेली नाहीये, कारण हा पूर्वार्ध आहे. पुन्हा एकदा राकेश रैना, राकेशचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. परवा चतुर्थ पारितोषिकाचा मानकरी ठरला होता संघ साडवली या ठिकाणी, तो हा सुकाई नांदवळ संघ. पुन्हा एकदा पुन्हा एकदा या ठिकाणी आक्रमणासाठी सज्ज होतोय तो हा साडेपाचव्या बांधाचा चढाईपटू, ज्यानं नऊ नंबरची जर्सी परिधान केली असा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न होतोय, एक गुण प्राप्त होतोय. आता मात्र दोन डावरेड थर्ड रेड आहे. अर्थातच एखादं गुणांकन प्राप्त करावं लागणार आहे राकेश याला. राकेशला जाणीव असणं गरजेचं आहे की आपण जसे महत्वाचा आधारस्तंभ तसा एखादा गुण प्राप्त करावाच लागणार आहे. आणि इथं थांबणं गरजेचं होतं सौरभ यानं.
ज्यावेळेस डुअर डायरेक्ट असतो अशा वेळेस चढाईपटूला बावीस पंचवीस सत्तावीस सेकंद मैदानात खेळवणं गरजेचं आहे. दरम्यान पुन्हा एकदा छोटासा असा खेळाडू सडपातळ बांध्याचा चढाईपटू स्वतःच्या राईट कॉर्नर मधून चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न केला जातोय, तो आहे चढाईपटू. तर बघूया, एक गुण प्राप्त होतोय. मधल्या फळीतील बिगाडी करणं माफ करा, सात गुणांच्या आघाडी नांदेड संघाकडे आणि सात गुणांनी पिछाडीवर आहे तो अर्थातच वाडा विसराट संघ. सात बा पाच बारा असं गुणफलक आहे मध्यंतराला. आता राकेशनं थोडा बारा पाच पाच गुणात वाडा विसराट संघाचे, बारा गुण आहेत नांदेड संघाचे. दरम्यान पुन्हा एकदा गाडीचा हॉर्न बंद होत नाही तोपर्यंत मजा येत नाही काय. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय, ज्यानं नऊ नंबरची जर्सी परिधान केली आहे असा चढाईपटू एक इथं थांबणं गरजेचं होतं. एकतर्फी पकड करण्याचा यशस्वी प्रयत्न आहे. मी आता सांगितलंय मध्यंतरानंतर या ठिकाणी संयम राखणं गरजेचं आहे तर सुकाई नांदेड संघाला, कारण सात गुणांची भरभक्कम आघाडी आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी राकेश रैनाथ चढाईसाठी सज्ज होतोय. या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा थोडीशी घाई होताना बघायला मिळते. आता मात्र सौरभ यांना आपला जलवा दाखवणं गरजेचं आहे. एक महत्वाचा आधारस्तंभ आहे आणि स्वतः कर्णधार आहे, ज्याला कित्येक मैदानं गाजवलेली आहेत असा सौरभ एक सडपातळ बांधाचा जरी असला तरी अतिशय वेगवान अशी चढाई, एक बोनस गुण निश्चितपणे. पंचांचं अचूक लक्ष आहे. पंच सुद्धा जे निर्णय देतात हे जबरदस्त निर्णय या पंचांकडून आपल्याला निश्चितपणे बघायला मिळतात. प्रत्येक मैदानावर हे जे पंच लाभलेले असतात ती स्पर्धा सुरळीतपणे नक्कीच पार पडत असते, असे हे पंचांची खासियत आहे. दरम्यान जाऊया पुन्हा एकदा निदान रेषा पार करतो, बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे. बघूया यशस्वी होतो का. या ठिकाणी पंच म्हणून कामगिरी करतात अजित मोहिते, उमेश भाई, उदय बुरवणे, सतीश पवार या ठिकाणी पंच म्हणून आताच्या सामन्यात कामगिरी करतात. दरम्यान एक बोनस गुण निश्चितपणे एक टेक्निकल पॉईंट घेतला जातोय. दरम्यान अकरा नंबर जर्सी परिधान केलेला असा हा खेळाडू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. दोन दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी सौरभ चढाईसाठी सज्ज होतोय. नांदेड संघ कुठल्याही प्रकारचा धोका पत्करत नाहीये, निदान रेषा पार करतोय. पुन्हा एकदा राकेश रैनाक, राकेशला आता
वाढवलेला आहे. अरे बरोबर आहे, सात चौदा आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. दोनच बोनस, दोनच बोनस, दोनच बोनस दिलेले आहेत.
पुन्हा एकदा एक गुण प्राप्त होतोय. नऊ नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू दोन दोन एक दोन चा फुलॉन संघ आहे. आम्ही सुरुवातीला सांगितलेलं आहे पंधरा पंधरा सोळा सोळा पंच आहेत, त्याच्यामुळे कोणी पुन्हा एकदा एक जबरदस्त ट्रॅकर, एक छान डिफेन्स केला जातोय. पुन्हा एकदा सुपर ट्रॅकल ऑन आहे, अशा माफ करा, दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे, सुपर ट्रॅकल ऑन नाहीये, दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना अंतरांतराचं क्षेत्ररक्षण आहे. तर राकेशला सुद्धा जाणीव असणार आहे की बरोबर आपण आघाडीवर आहोत, त्यामुळे आघाडीत बिघाडी होणार नाही. याची शेवटची चार गुणफलक
सहा सहा सात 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 एक वाढला एक्स्ट्रा आला.
सोळा सात.
अजित सोळा सात
हा सोळा सात सात सोळा
सोळा सात सात सोळा असं गुणफलन शेवटची चार मिनिटं असताना म्हणजे नऊ गुणांची भरभक्कम आघाडी आहे ती या नांदळ संघाकडे. पुन्हा एकदा राज एक नावाजलेला खेळाडू निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणात परततोय. पुन्हा एकदा राकेश रैना थोडीशी दुखापत झाली होती पहिल्या सामन्यात. दोन दोनचं क्षेत्ररक्षण आहे की त्यानं कित्येक मैदान गाजवले, टाइमपास सत्र अवलंबलं जात आहे. असा सामना झाला की जरा आम्हाला पण झोप येत असते, आम्हाला सुद्धा बोलायला हुरूप येत नसतो. दरम्यान पुन्हा एकदा या ठिकाणी लेफ्ट कॉर्नरमध्ये एकतर्फी पकड करण्याचा यशस्वी प्रयत्न होतोय. शेवटचे तीन मिनिट, लास्ट थ्री मिनिट्स. Ajit Mohite यांचा निर्देश येतोय. नक्कीच पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय. ज्यानं सहा नंबरची जर्सी परिधान केले असा खेळाडू काय नांदळला घेऊन चाललाय की काय असा प्रश्न पडला होता. चढाईपट्टू वाडा वेसराटचा आणि नांदळला घेऊन जातोय काय मारी. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज होतोय. एक एक क्षेत्ररक्षण आहे. हा वाडा वेसराटला घेऊन जातोय. तू बाहेर गेला म्हणून त्याला पण नेतोस काय? आणि नियम कुठला? बघूया पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होतोय. ज्यांना आठ नंबरची जर्सी परिधान केले असा भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपट्टू या ठिकाणी एक गोल निश्चितपणे. मला वाटतं सतीशचं तोंड फुटलं असतं. सतीश जर गाफील असता तर काय खरं नव्हतं सतीशचं. पुन्हा एकदा मात्र सतीशचं एक अचूक लक्ष असतं निश्चितपणे प्रत्येक मैदानावर. शेवटची दोन मिनिटं पुन्हा एकदा हा छोटासा खेळाडू वाडा संघाचं सुद्धा कौतुक करावं तेवढं निश्चितपणे थोडंच आहे, कारण संघाचा सुद्धा छान प्रयत्न आहे. पुन्हा एकदा दोन दोनचं क्षेत्ररक्षण असताना ज्यांना आठ नंबरचे जर्सी परिधान केले आहे असा खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न आहे. राकेश लांबच राहिलाय, म्हणाला याला पकडण्यापेक्षा आपण लांब राहिलेलं बरं. पुन्हा एकदा आणि सुपर रेड दिली जाते. तीन गुण. आपण म्हटलं तर राकेश पण थांबलेला आहे. राकेश म्हणाला आपण लांब राहिलेलं बरं. या ठिकाणी तीन गुणांची या खेळाडूचं कौतुक करावं तेवढं थोडा आहे. एक जबरदस्त खेळ.
येडे एक गेल्यावरती दोघं.
बघूया पुन्हा एकदा राकेश रैना आता मात्र गुण पाला वाढवायला लागणार आहेत. अत्यंत महत्वाचा असा सामना आहे. सौरभ जर या खेळाडूला जरा आधी रेड करण्यासाठी दिला असता संधी तर सामन्याचं निश्चितपणे चित्र पलटलं गेलं असतं. पुन्हा एकदा एक जबरदस्त टॅकल. शेवटचा एक मिनिट. आता मात्र सामन्याचं चित्र पलटतंय असं वाटतंय. एकंदरीत सामना जबरदस्त आहे पुन्हा एकदा. आता नांदोळ संघ थोडासा झटकू लागणार या खेळाडूपासून, कारण यानं सगळ्या खेळाचं चित्र पलटून टाकलेलं आहे. बघूया पुन्हा एकदा एक महत्वाचा आधारस्तंभ आहे, एक भारदस्त शरीरयष्टीचा खेळाडू आहे. बघूया राकेश पुन्हा मागे आहे. दोन दोन एक दोनचा फुलन संघ आहे. काही सेकंदाचा खेळ शिल्लक असताना राकेश चढाईसाठी सज्ज होतोय. या ठिकाणी मगाच्या रायडरने खोलवर चढाई करणं गरजेचं होतं, कारण काही सेकंदाचा खेळ शिल्लक आहे. अशा वेळेस त्या चढाईपटून खोलवर चढाई करणं गरजेचं आहे. टाइमपास सत्र अवलंबलं जात आहे. पुन्हा एकदा या ठिकाणी निदान रेषा पार करतोय आणि वेळ संपतोय. गुणफलक.